ए आज काही भांडे राहत नाहीत बाबा जागेवर. होय हो,
नाही ना.
कौतुक नाही केलं तरी चालते. बाळाला आवडलं, बाळाला आवडलं बस झालं.
छान आहे ना तू ठेलेवाला.
ओ मी टाकू का? ओ खरंच.
टाका. आम्ही दोन गिराईक पक्के आम्ही दोन गिराईक पक्के.
आ नमस्कार मंडळी, मी नितिशा स्वागत करते तुमचं आजच्या आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आणि आज तुम्हाला दोन मेंबर नवीन दिसत असतील, तर या आहेत माझ्या मैत्रिणी. तर खूप खूप दिवसांनी, किती दिवसांनी आलाय ह्या तर खूपच, हा दोन बघा.
एक वर्ष, दोन वर्षाच्या पेक्षा जास्त झाले.
आणि आमच्या घरांमध्ये खूप जास्त अंतर नाही, एक दीड किलोमीटरच्या अंतरावर आम्ही राहतोय बरं का, तरी दोन वर्षानंतर आल्यात. आणि तुम्ही म्हणजे यांना पाहिलंच असेल, कारण की या बाळाच्या लूटच्या वेळेला मी गेले होते त्याच्याकडे, त्यावेळेला ते लूटचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल. तर हे बाळ आहे आणि त्या त्यावेळेला किती छोटं होतं आणि आता पळते पूर्ण घरामध्ये. आणि त्या आहेत पलीकडच्या बाजूच्या ताई. आमच्या ओळखी किती वर्षापासून आहे तो?
किमान आता नऊ दहा नऊ नऊ वर्षापेक्षा जास्त झाले ना, लेकर झाले अकरा वर्षाचे.
पाच सहा वर्ष झालं असेल हो. एवढं वर्ष झालं नाही हो, पाच सहा वर्ष झालं.
हम्म.
कारण की श्रावणी के जी टू मध्ये का के जी वन मध्ये असताना झाले ओळख आपली.
के जी वन मध्ये.
हा, तर के जी वन सहा सात वर्ष झालं.
हम्म.
आम्ही एकाच म्हणजे आजूबाजूच्याच बिल्डिंग मध्ये राहायचो, पण ओळखी काही नव्हत्या. तर आमच्या लेकरं एकाच शाळेमध्ये होते, आम्ही तिघी पण सोडायला जायचो, घ्यायला जायचो. तर त्यावेळेला आमची भेट झालेली. आणि या दोघी पण आहेत ना, तर गावाकडच्याच आहेत, परभणीच्या वगैरे आहेत या ताई, आणि या लातूरच्या आहेत, त्या परभणीच्या आहेत. तर खूप दिवसांनी आल्यात आज आणि खूप थोड्या वेळासाठी आल्यात. चहा वगैरे घेऊन झालाय आमचा. आणि बाळ बघितलं का किती शांत आहे, एवढंच शांत आहे बरं का, बिलकुल धिंगाणा वगैरे नाही तर.
आता दिसते शांत.
<laughs> मी आल्या मी आल्यापासून तरी एकदम शांतच आहे.
घरी या, घरी आल्यावर सांगते तो बरोबर कुठल्या वस्तू गायब करायच्या.
हा हा ना. आणि आम तुम्हाला कुणीच लेकरं दिसत नसतील, फक्त हा एकच दिसत असेल, कारण की सगळ्यांचे लेकरं जे आहेत ते शाळेत गेलेत.
हम्म.
आम्ही प्लॅनच तसा केला होता <laughs> कारण की सगळे लेकरं असले ना मग आम्ही आम्हाला बोलू काही देतच नाहीत, आम्ही त्यांच्यामध्येच असतो. त्यामुळे सगळे गेले शाळेमध्ये. थोडासा जो माझा दोन घंट्याचा वेळ होता, त्या तेवढ्याच वेळात या दोघी आल्यात. ए आज काही भांडे राहत नाहीत बाबा जागेवर. होय हो,
नाही ना.
स्टूल सुद्धा इकडे आलाय बर का. होय, स्टूल पण आलाय. फोन कुणाचा वाजायलाय? काय काय करायलाय पृथ्वीराज? काय करतोय?
कौतुक नाही केलं तरी चालते. बाळाला आवडलं, बाळाला आवडलं, बस झालं.
छान आहे बेटू,
छान आहे बाळा, छान आहे.
छान.
हा छान आहे, छान आहे. बरं झालं, त्याला आवडीसारखं झालं काहीतरी.
नाही तो खात तिखट आहे खाते.
हा सांबर खाते का मग?
हम्म तिखट
हा सांबर पण खाते ते.
वरण भात खाते तिखट थोडंसं लिमिटेड.
बा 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 मग काय नाही, उलट तुम्हाला टेन्शन नाही त्याचं.
नाही
तर हे बघा मेदू वडा बनवलाय आणि सांबर. तर चला पटापट घ्या.
या या मस्त मस्त टेस्टी
चला टेस्टी ताईच्या
आ
खूप छान झाले हो.
खालची.
ओ खाऊन बघा अगोदर.
नाही खाल्लाच खाली पहिलेच खाऊन घेतलेलं आहे.
खाल्ला खाल्ला.
सांबर, सांबरची टेस्ट बसंताई
छान झालं ते.
छान.
खरंच का?
मला असं वाटतंय ते आमच्या फेवरेट तो काय को का हो
हा काय वाटेल?
ठेला जरा त्याची आठवण आली.
ठेलेवाला
ओ मी टाकू का? ओ खरंच?
टाका. आम्ही दोन गिराईक पक्के आम्ही दोन गिराईक पक्के चोरट्या.
आ ओ खूप गरम झालं का?
नाही नाही असंच पाहिजे चटपटीत आणि गरम गरमच छान लागते.
तुम्ही घ्या ना. चला.
हा ना, म्हणूनच पोहे आपण सारखंच करत राहतो ना, म्हणून हे मुद्दाम.
पोहे उपमा खाऊन खाऊन
हा
सांबार खूप छान झाला, खूप छान झाला.
खरंच का हो?
आणि थोडंसं वेगळी टेस्ट पण आहे.
हा
आपण नेहमी खातापेक्षा वेगळी.
त्याच्यापेक्षा बी
वेगळे आहे. आवडलं का?
मला मला वेगळी टेस्ट आहे, आवडली.
आवडला.
म्हणजे मी नेहमी जे खातात
हम्म चला बरं झालं मी केलं ते,
सारखंच झालं.
सार्थक झालं. हा खाऊ आता.
त्याला फ्रेंडपेक्षा वडे आवडले.
हा त्याला काय लेकरांना खायला झालं बस झालं. होय
खायला आणि खेळायला भेटलं बस झालं, याच्यापेक्षा
हा.
टोपी टाकायची का ठेवायची?
काही नाही.
ओ ताई एवढ्या घाई घाईत येत जाऊ नका, थोडासा तर वेळ असू देत जा. किती वेळ?
आता पुढच्या वर्षी
दीड घंटा पण नव्हता आपण बसलो.
पुढच्या दोन वर्षांनी
अकरा अकरा वाजता अकरा वाजता आल्या ना
ह्या पुढच्या वर्षी पोरगी अडीचला येते ना, आपण तिघी सोबत का
डायरेक्ट पुढच्या वर्षीच हे. हा
नाही, मी दोन वर्ष नाही आणखीन दोन वर्षाने येते.
हा हा शाळेत जाऊ लागला की.
याला याला पाठवून
ओ बघा बघा तयारी तयारी बघा ताई,
पोरग चप्पल घालायला शाळा उठल्याच.
याला पाठवून चप्पल
चप्पल चप्पल घेऊन. हा, घालून द्या.
घे बाबू पायात घाल. पप्पा ते ट्राय करते पण आता बघू.
घालते का त्याचं ते?
बसून घाल, बसून घाल, बस.
घालून द्या म्हणायला ते.
काय बाबा,
सगळं ऐकते जेवायला बसून बसून का म्हणले
किती ऐकते, खूप गरीब आहे
काय
कुठे बस म्हणले की तिथं बसते.
ओ गरीब.
काय जेवायचं
बघा अहो ताई घालून द्या म्हणते बहुतेक ते.
हा म्हणते ते त्याचे पाय घेते टाकते त्याच्यात कोशिश करते तो.
बघा शिकवायची काही गरज नाही. कधी येणार हो?
पुढच्या आठवड्यात?
हो खरंच बरं. आता तुम्ही बघा ह्याच्यात बोलताय पुढच्या आठवड्यात आता यावंच लागते.
हो हो हो.
हा कसे कसे
ताई नाही आल्यात लड्डू घेऊन जाऊ.
तुम्ही बघा बरं, आज तुम्हाला तर काही खूप लांब नाही आहे.
हो. आम्हाला काहीच लांब नाही.
तर मंडळी, तुम्ही पाहिलंच, दोघी मैत्रिणी आल्या होत्या आणि त्या गेल्या पण, कारण की त्यांची मुलं पण स्कूलमधून येणार होते. थोडा वेळ होता, तेवढ्या वेळा वेळामध्येच त्या येऊन गेल्या. खूप छान वाटलं दोघींना भेटून. भेट काही सारखी सारखी होत नाही, पण खूप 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 दिवसांनी होते, त्यामुळे वेळात वेळ काढून दोघीजणी पण आल्या, तर खूप छान वाटलं. आणि ना त्यांनी ना हे, येत असताना श्रावसाठी खाऊ पण आणलाय. तर हे बघा, हे खारी शंकरपाळे आहेत. शंकरपाळे की काय याला काय म्हणतात बघा. तर खूप सुंदर के टेस्ट, म्हणजे त्यांनी घरी बनवलंय ताईंनी, तर खूप छान आहे. आणि त्या गेल्यात, आता एक वाजलेत, कपडे वगैरे काही कामं राहिले होते, कारण की सकाळी सकाळी खूप लवकर होत नाहीत सगळेच कामं, त्यामुळं आता राहिलेली कामं करते. थोड्याच वेळात श्रावणीची स्कूलसुद्धा सुटेल, त्यामुळं सध्या माझीच ड्युटी लागली आहे, तिला नेऊन सोडणंसुद्धा, घेऊन येणं पण. आणि मला छान वाटतंय, कॉन्फिडन्स येतोय गर्दीमध्ये सुद्धा गाडी चालवण्याचा. तर तर असा काहीसा गेलाय आजचा दिवस. तर चला, व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला तो नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.